भ्रष्टाचाराची चौकशी, न्याय द्या, न्याय द्या.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
अ, श्री संत एकनाथ महाराज मठ संस्थान सासुरा आळंदी पंढरपूर येथे चाललेल्या गैरव्यवहाराविषयी हे चाललेलं आंदोलन आहे. अ, आता हे गैरव्यवहार बंद व्हावेत याच्याकरता हे आम्ही या ठिकाणी उपोषण धारण केलेलं आहे. अ, आता आषाढी वारी त्या ठिकाणी माऊलीचा पालखी सोहळा पंढरपूरच्या दिशेनं रवाना होतोय, परंतु अ, हा जर आमच्या मठातील गैरव्यवहार बंद नाही झाला तर आमचं असं म्हणणं आहे, किंबहुना आम्ही सर्व पंचक्रोशीतील भाविक भक्त अ, सर्वजण अ, आळंदीवरून पंढरीला भगवंताच्या भेटी करता जातात, परंतु आम्ही आमचा पूर्ण एक महिना जर आमच्या मागण्या नाही पूर्ण झाल्या तर आम्ही याच ठिकाणी आमचं हे आमरण उपोषण चालू ठेवू आणि अपेक्षा अशी बाळगू की आमचा पंढरीचा पांडुरंग परमात्मा आम्हाला याच ठिकाणी अ, दर्शन देण्याकरता येईल आणि आमच्या या मागण्या स्वतः भगवान परमात्मा सद्गुरू वैकुंठवासी एकनाथ महाराज पूर्ण करतील ही अपेक्षा बाबांकडे आणि भगवंताच्या चरणी अ, अशी प्रार्थना त्या ठिकाणी करतो.
रामकृष्ण हरी. भ्रष्टाचार अ, अतिच व्हायला लागला, त्याच्यामुळे आम्हाला सहनच होईना, म्हणून त्याच्यामुळे आम्हाला इथं आता बीडला अ, कलेक्टर ऑफिस समोर बसायची वेळ आली. आम्ही अ, प्रत्येक अ, जसं जसं आम्हाला त्रास होईल, गावालेली होईल, सगळ्या पंचक्रोशीतल्या लोकांनी होईल, तसं तसं आम्ही खूप अ, जायचा प्रयत्न केला. पोलीस स्टेशनला गेलो, केजच्या पोलीस स्टेशनला गेलो, अ, नांदूरला गेलो, आमच्या गावाला नांदूर पण आहे ना, मग त्या पोलीस स्टेशनला पोलीस पोलीस आली, त्या अधिकारी आली, सगळ्याला आम्ही वारंवार वारंवार कळवीत राहिलो. आणि मिटिंगा तर आमच्या गावात सारख्याच मिटिंग मिटिंग मिटिंग, हप्त्याला मिटिंग, रोज मिटिंग, सकाळी मिटिंग, संध्याकाळी मिटिंग, ह्याच्यावर काही शासन आमची काळजी घेईना.
किती रुपयाचा भ्रष्टाचार आहे त्या ठिकाणी आणि कोण करते नेमकं?
आता कोट्यवधीचा भ्रष्टाचार आहे तो, कोट्यवधी तो आता काय आम्हाला मापता येते काय? पण अं, त्यांनी लयच केलं ना. जमिनी घ्या, गाड्या घ्या, बंगले बांधा आणि मठाच्या दारात पाण्याचा थेंब सुद्धा नाही चिमणीवर ते पाणी पियाला. जो सचिव कारभार करतो ते सुशील रामराव भोसले, त्यांना जर सांगायला गेला आम्ही की अं, त्या मठात पाणी नाही प्यायला, वारकरी येते ते, भाविक भक्त येते ते, उन्हातानाचं पाणी नाही प्यायला, तर बघतील ते बाबा. बाबाकडे गेले की बाबांना म्हणायचं, अरे कोण माझ्या पुढे जातो त्याचा खुटा उपटन, त्याचा खुटा उपटन. ही खुटा उपटन याची शिवी बाबाची ही लय लांबवर आली आता.
काय मागणी आता?
आता एकच मागणी आमची, आमच्या जे मागणी येतात, जे आमच्या मठात भ्रष्टाचार झालाय ते आमचा जेवढं जेवढं बाबाच्या नावावर ह्यांनी कमविलंय, जेवढं जेवढं बाबाच्या त्यांनी पुढाकार घेऊन त्यांच्या हातात, ज्यांच्या हातात दप्तर होतं सुशील रामराव भोसले आणि त्याच्या आधी सचिव त्यांचे वडील होते. जसं बी मठाची ओपनिंग झाली तसं त्यांच्याच घरात अं, ते सचिवचं पद आहे. अगोदर वडिलाच्या होतं, नंतर लेकाच्या आलं. त्यांनी काही बाहेर काय चाललंय हे आम्हाला बाहेर कळू दिलं नाही आणि एकही गावातल्या माणसाला कळू दिलेलं नाही की हे आणि हे करायला ते करायला म्हणून. त्यांनी फक्त असं चालायचं दप्तर घेऊन. त्यांचं दप्तर आमच्या गावात नाही, त्यांच्या गावात खर्ड्याच्या वाडी. ते खर्ड्याची वाडी बीड तालुक्यात आहे, आमचा सासुरा केज तालुक्यात आहे, पण आमचा केज तालुक्यातला व्यवहार बीड तालुक्यात चालू. जर आमचं कुठलं जर एखादं पत्र आलं.